की तुम्हाला एखाद्या भागाची जमीन घ्यायची असेल तर ती 13च्या कायद्यानेच घ्यावी लागते. 13च्या कायद्याने काय सांगतात? मार्केट रेट जो आहे जमिनीचा त्याच्या 4 पट मोबदला. मार्केट रेट म्हणजे रेडी रेकनर नाही. तुमच्या भागात सगळ्यात मोठं जे खरेदी खत झालं असेल, कुठल्या बिल्डरनी घेतलं असेल किंवा पेट्रोल पंपाला घेतलं असेल, ती जमीन समजा एखाद्याने 15 लाख गुंठ्यांनी घेतले. तुमच्याकडे तुम्हाला माहित आहे किती सगळ्यात मोठा व्यवहार कुठला झालाय, कोणाचा? कोणी केलंय खरेदी खत? कितीने झाले? किती गुंठा? 1.5 कोटी. हा, मग आता बघा, काकांचं नाव काय? भानुदास. टाळ्या वाजवा सगळ्या. हे जे निरीक्षण आहे ना, हे असं पाहिजे. आता 1.5 कोटीने जो व्यवहार झालाय त्याचं फक्त खरेदी खताची कॉपी घ्यायची, त्याच्या 4 पट मोबदला भेटला पाहिजे. 1.5 कोटीच्या 4 पट किती झाले? हा? काय? 6 कोटी रुपये गुंठा हा 2013च्या कायद्याने भाव मिळू शकतो. आता 6 कोटीचा हा रेट निघाला आपल्या इथे. आता सिडको सध्या जमीन विकते 7 कोटी रुपये प्रति गुंठ्याने आता विकते. म्हणजे काही लोक टिंगल करतील याची की 6 कोटी कुठे गुंठ्याला भाव असतो का? पण 7 कोटींनी गुंठा नवी मुंबईत विकला जातोय. म्हणजे नेरूळ आणि हे अंतर किती आहे? जास्तीत जास्त 100 किलोमीटर. मग तिकडे जर 7 कोटी आहे, तिकडे जर 7 कोटी आहे तर 2 कोटी कमी करा, मग गुंठ्याला किती होईल? 5 कोटी होईल. मग एकराला किती झाले? हा, किती? किती? एकराचे किती झाले? गुंठ्याला किती पकडले आपण? 5 कोटी. 50, 10 गुंठ्याचे किती झाले? 200 कोटी. सगळ्यांनी लक्षात घ्यायचं. दादाचं नाव काय?
ऋषिकेश विजय म्हात्रे.
ऋषिकेश विजय म्हात्रे यांच्या प्रश्नामुळे ही चर्चा आहे आणि चर्चा रेकॉर्ड होते. चर्चेतून भाव किती निघाला? 200 कोटी रुपये एकर.